महाबळेश्वरपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावरती, गावाचं नाव रेंगडी. हा जो प्लॉट बघताय ना, हा प्लॉट विकायचा आहे. 3000 स्क्वेअर फूटचा NA plot विकायचा आहे. आजूबाजूला डेव्हलपमेंट दाखवतो. समोर बंगल्याचं काम चालू आहे आणि पूर्ण रेसिडेन्शियल, म्हणजे आता हा जो परिसर आहे महाबळेश्वरपासून 12-13 किलोमीटरवरती मार्केटपासून, तर बऱ्यापैकी इथं डेव्हलपमेंट सध्या सुरू आहे आणि जबरदस्त व्ह्यू आहे. या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे हा 3 गुंठ्याचा प्लॉट आहे, पण ह्याच्यासोबत तुम्हाला 4 गुंठ्याचा ओपन स्पेसचा जो प्लॉट आहे तो ह्या साईडला दाखवतो मी. हा 4 गुंठ्याचा ओपन स्पेस आहे, तो ह्या प्लॉट सोबत आपल्याला मिळणार आहे फ्रीमध्ये, कारण हा जो 3 गुंठ्याच्या प्लॉटला लागूनच 4 गुंठ्याचा प्लॉट आहे, त्यामुळे त्याला ॲक्सेस आपल्या प्लॉटपासूनच आहे, त्यामुळे फक्त आपल्याला त्याचा वापर करता येणार आहे. आणि चारी बाजूनी व्ह्यू आहे, तुम्हाला फिरून दाखवतो. हा समोरचा सगळा व्ह्यू आहे, पूर्ण व्हॅली व्ह्यू आहे इकडे. त्यानंतर इकडे ह्या साईडला हा व्ह्यू आहे, त्यानंतर पलीकडच्या साईडला पण सुंदर व्ह्यू आहे, या दाखवतो. ही जी मार्किंगचे पोल ठेवले साईडला, तर हे आपण प्लॉटला पूर्ण कंपाऊंड करून देणार आहे. त्यासाठी हे पोल इथे आणून ठेवले. पूर्ण टेबल प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे. या इकडे, इकडे समोरच्या साईडचा हा व्ह्यू, समोर इकडे 2-3 बंगले रिसॉर्ट्स पण झालेले आहेत. तर असा हा प्लॉट विकायचा आहे. किंमत आहे फक्त 30 लाखात. NA plot 3 गुंठ्याचा, सोबत 4 गुंठे ओपन स्पेस, चारही बाजूनी व्ह्यू आहे. म्हणजे तुम्हाला जर काही महाबळेश्वरला एखादी इन्व्हेस्टमेंट करायची ना, 30 लाखात काय मिळत आहे, मार्केटपासून जवळ आहे. आणि मित्रांनो, सध्या इथं ज्या डेव्हलपमेंट चालू आहेत ना, पुढच्या 5-10 वर्षात हे नवीन महाबळेश्वर होणार आहे. 30 लाखाची प्रॉपर्टी घेऊन ठेवा, इन्व्हेस्टमेंट करून ठेवा, फ्युचरमध्ये तुम्हाला चांगलं ॲप्रिसिएशन इथं मिळेल. समोरच्या बाजूला बघा, तिथे पण एक रिसॉर्ट झालेलं आहे. आणि आत्ता बऱ्यापैकी हा जो परिसर आहे महाबळेश्वरपासून जरी एक 15 मिनिटाच्या अंतरावर जरी असला तरी डेव्हलपमेंट खूप होत आहेत, कारण मेन महाबळेश्वरमध्ये आता प्लॉट्स उरलेले नाही आहे, कन्स्ट्रक्शनला लिमिटेशन्स आहेत. आणि ह्या परिसरामध्ये हा एकमेव असा प्रोजेक्ट आहे जो NA प्लॉटिंगचा आहे, म्हणजे NA plots इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे ही इन्व्हेस्टमेंट करून ठेवा, प्लॉट घेऊन ठेवा. व्ह्यू जबरदस्त आहे चारी बाजूनी. बरेच दिवसांनी मित्रांनो महाबळेश्वरमध्ये मी आलो आहे, कारण चांगल्या प्रॉपर्टीज मिळत नव्हत्या. आत्ता ही प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे. चारी बाजूनी व्ह्यू चांगला आहे. ताबडतोब फोन करा. आमचे चॅनल पार्टनर आहे प्रवीण सिंग, तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करू शकता. 30 लाखात ही प्रॉपर्टी विकायची आहे, किंमत निगोशिएबल नाही आहे. 7 गुंठ्याची जवळजवळ तुम्हाला प्रॉपर्टी मिळते 30 लाखामध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.